स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आहे नीता घोंगडे आणि चला तुम्हाला मी आज काय काय शॉपिंग केली ऑनलाईन आणि कशामध्ये फसवणूक झाली आणि कशामध्ये फायदा झाला आणि कशामध्ये नुकसान झालं, तर ते मी आज तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हां, विदर्भ स्टाईलमध्ये मी खिचडी कशी बनवली साध्या सोप्या पद्धतीने, तर ते तुम्ही बघा आणि व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तर खिचडी बनवण्यासाठी मी तुम्हाला साहित्य सांगून घेते. तर इथे मी जास्त काही मसाला वगैरे वापरला नाही, साध्या सोप्या पद्धतीने. तर कांदा घेतला, एक टोमॅटो घेतला, मिरच्या घेतल्या, कोथिंबीर घेतला, अद्रक आणि कोथिंबीर, लसूण, अद्रक, कोथिंबीर, तर एवढे घेतले. आता बाहेर कसं मशीन कलरिंगचं काम चालू असल्यामुळे तुम्हाला ते आवाज येईल, तर त्याच्यामुळं कसं व्हिडिओला पण मला थोडंसं लेट व्हायला टाकायला. तर इथे शशांक दाखवतो टी शर्ट. तर मी काय केले, ते ऑनलाईन शॉपिंग केलेली आहे. तर शशांक आणि यशसाठी, तर शशांकला पण मी स्मॉल साईज ऑर्डर केली होती आणि यशला एक्सेल केली होती. तर काय झालं माहिती आहे का, दोघांचे पण टी शर्ट आले आणि हा जे कार्टून एनिमी असतात ना कोणते, याचे नाव मला माहीत नाही, तर हे लेकरांनी ऑर्डर केले, कारण ते आम्हाला ऑफलाईन मिळाले नाही दुकानावर. तर काय झालं माहिती आहे, दोघांचे पण सारख्याच साईजचे आले, तर त्याच्यामुळे झाली आमची आता ऑनलाईन अशी अशी फसवणूक. दोघांचे सारखेच आले, त्याच्यामुळे शशांक रात्रभर रडला खूप, कारण आवडतं त्याचे एनिमी होता ना, तर त्याच्यामुळे. आणि हे जे ड्रेस तुम्हाला दाखवते ते दारात विकायला आले होते आणि कपडा इतका छान आहे ना, खूप छान आहे आणि स्वस्तात मस्त. तर मी हा ड्रेस, पॅन्ट आणि टॉपसहित 150 रुपयाला घेतला आहे फक्त. तर असे दोन ड्रेस घेतले मी. आणि आता चला आता आपण बनवूया खिचडीला फोडणी देते आता मी. तर इथे तेलामध्ये तेल गरम छान होते, याच्यामध्ये जिरे टाकले आणि जे आपण पेस्ट केली होती लसूण, अद्रक, कोथिंबीर, तर आता ते टाकून घेऊया लसूण. आणि याच्यानंतर मी कसं घाईघाईमध्ये विसरले होते कांदा टाकायचा, तर याच्यानंतर आता मी याच्यामध्ये कांदा टाकून घेते. कांदा छान लाल झाल्यानंतर याच्यामध्ये एक टोमॅटो टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर थोडेसे काय म्हणते त्याला शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि तांदूळ आणि मी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतली 2-3 पाण्याने. तर ते पाण्यात छान उकळी आल्यानंतर याच्यामध्ये मी हा तांदूळ आणि डाळ टाकली. इथे मी खिचडीसाठी बनवलं आणि अशी कच्ची कच्ची खिचडी खायला खूप छान वाटते.
बरं बरं.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा.